हा कार्यक्रम जॉयस मेयर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
तुम्ही प्रेमळ आहात, तुम्ही देवाच्या प्रतिमेत निर्माण झाले आहात. देवाने तुमच्या आयुष्यासाठी एक अद्भुत आणि सुंदर योजना आखली आहे आणि हो, तुमच्यासाठी अजूनही उशीर झालेला नाही. मी जे करतेय ते देवाने त्याच्या सामर्थ्याने माझं जीवन बदलल्यामुळेच करतेय आणि तो ते तुमच्यासाठीही करेल. पौलाने काही अद्भुत अद्भुत प्रार्थना लिहून ठेवल्या आहेत इफिसकरांस, कलस्सेकरांस, फिलिप्पेकरांस पत्रामध्ये. आणि मला मला हे खूप रोचक वाटतं की पौल पौल कधीही लोकांच्या लोकांच्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून प्रार्थना करत नाही. तर पौलाने कधीही लोकांच्या समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना केली नाही. त्याने प्रार्थना केली की लोक चांगल्या मनाने आणि संयमाने त्या समस्यांचा सामना करतील आणि त्या समस्यांशी लढा देतील. कोणीही माझ्याकडे येऊन असं विचारलं नाही, तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना कराल का की मी या कठीण काळात देवावर विसंबून राहू शकेन. आपल्या सगळ्यांनाच बघा आपल्या समस्या दूर व्हाव्यात असं वाटतं, पण जर तुम्ही थोडा अनुभव घेतला असेल तर तुम्हाला माहीत असेल की सगळ्या समस्या कधीही संपत नसतात. जरी सध्याची समस्या दूर झाली, दुसरी येतच असते. शेवटी मी माझी परिस्थिती बदलण्यासाठी आणि जग बदलण्यासाठी प्रार्थना करणं थांबवलं. त्याऐवजी मी देवाने मला बदलावं म्हणून प्रार्थना सुरू केली. आणि बघा, मला वाटतं की जगासाठी एक चांगला साक्षीदार होण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जगासाठी एक साक्ष ठरायला हवं आणि आपल्याकडेही त्यांच्यासारख्याच समस्या असू शकतील, पण तरीही आपला आनंद, शांती टिकवणं, देवाचे आभार मानणं आणि पर्वत शिखरावर असताना जसं देवावर प्रेम करतो तसंच खोऱ्यात असतानाही देवावर प्रेम करणं हेच आहे. आणि जेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्हाला वैयक्तिक समस्या येतात ना, तेव्हा असं म्हणू नका की देवा तू माझ्यावर प्रीती नाही करत का? संकट येणं ही एक हमी असते. आपण देववचनांबद्दल बोलतो आणि येशूने आपल्याला योहान अध्याय सोळा वचन तेहतीस मध्ये वचन दिलंय की जगात तुम्हाला त्रास होईल, पण त्याचं उत्तर होतं आनंदित राहा, मी जगावर विजय मिळवलाय, मी जगावर विजय मिळवलाय. दुःख हा एक पर्याय असतो. तुम्हाला त्रास होईल, पण तुम्ही त्याला दुःखी करण्याची संधी देऊ नका. म्हणून पौलाने जी प्रार्थना केली ती देवाच्या न्यायाची आणि आत्मन्यायाच्या तुलनेत होती. आपल्या सगळ्यांनाच वाटतं की देवाशी आपलं योग्य नातं असावं आणि आपल्याला योग्य नातं राखायचंही असतं. कुणालाही असं वाटत नाही की देवाने त्यांना नाकारावं, देव त्यांच्यावर रागवावा, त्यांच्यावर देवाने प्रीती करू नये. आपल्याला देवाशी योग्य नातं हवं असतं. आणि बघा, बायबल म्हणतं खाणे पिणे यात देवाचे राज्य नाही, परंतु नीतिमत्व, शांती व आनंद जो पवित्र आत्म्यात आहे त्यामध्ये आहे नीतिमत्व, शांती आणि आनंद. मला आवडतं हे. देवाचं राज्य, जर तुम्ही देवाच्या राज्यात आणि त्याच्या तत्वांनुसार जगत असाल तर तुम्हाला खात्री असू शकते की तुमचं देवाशी असलेलं नातं योग्य आहे. किती जणांना माहिती आहे ते अद्भुत असतं? बघा, भले मग तुम्ही रात्री रात्री झोपताना तुम्हाला माहीत असेल की तुम्ही काहीतरी चुकीचं चुकीचं केलंय, ते कसं सुधारायचं कळत नाहीये, पण तरी तुम्हाला माहीत असतं की देव ते बघून घेईल. आणि शांतता आणि आनंद सुद्धा सुंदर आहेत. आणि मला वाटतं ते त्याच क्रमाने त्याच क्रमाने येतं. तुम्हाला आनंद कधीच मिळणार नाही जोवर तुम्ही शांत नसाल. आणि बघा, शांतता कधीच मिळणार नाही जोवर देवाशी योग्य नातं नसेल तुमचं. आणि बघा, मला आश्चर्य वाटतं की आज या सभागृहात कितीतरी लोक आपल्या पूर्वीच्या किंवा अगदी त्या दिवशी सकाळी केलेल्या चुकीच्या गोष्टींमुळे स्वतःला अपराधी किंवा दोषी मानतात आणि आपला दिवस वाया घालवतात. पण तुम्हाला हे हे समजत नाही की येशूने वधस्तंभावर आधीच त्याचं निराकरण केलेलं आहे. त्याला माहीत होतं की तुम्ही ते करणार होतात. तुमच्याशी नातं जोडण्याआधीच त्याला हे माहीत होतं आणि त्याने तुमच्या चुकांची किंमत त्याचं रक्त देऊन आधीच चुकवलेली आहे. तुम्ही फक्त तुमच्या पापाची पापाची कबुली द्या, त्याचा सामना करा, त्यावर पश्चाताप करा, त्यापासून दूर जायची तयारी ठेवा आणि ते स्वीकारा. तुम्हाला ते मिळवावं लागत नाही, ते तुम्हाला आधीच मिळालंय. तुम्ही फक्त ते विश्वासाने स्वीकारायचे जे येशूने तुमच्यासाठी आधीच करून ठेवलंय. आपण खूप काही मिळवू पाहत असतो. तुमचं तारण झालंय का? तुम्हाला पवित्र आत्मा मिळाला का? तुम्हाला तुमचा ब्रेकथ्रू ब्रेकथ्रू मिळालाय का? आपण काही मिळवत नाही. येशूने ते आपल्यासाठी आधीच मिळवलेलं आहे. आपण ते फक्त विश्वासाने स्वीकारायचं असतं, हे लक्षात घ्या. आमेन. आपण अधिक चांगल्या पद्धतीने स्वीकारायला हवं. आणि म्हणूनच पौलाने प्रार्थना केली. त्याने म्हटलं, मी प्रार्थना करतो, फिलिप्पैकरांस अध्याय तीन वचन नऊ, आणि मी त्याच्या ठाई आढळावे, त्याच्या ठाई. मला नाही असं वाटत की बरेचसे लोक त्याच्यात या शब्दाचा अर्थ चांगल्या प्रकारे समजून घेतात. त्याच्यात आपण कोण आहोत आणि स्वतःत आपण कोण आहोत हे पूर्णतः वेगळं वेगळं आहे. आणि म्हणून मी नेहमीच म्हणते की तुम्ही कोण आहात यापेक्षा तुम्ही काय करता हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण ख्रिस्तात कोण आहोत याने खरंच खूप फरक पडतो आणि ते समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला आनंदी व्हायचं असेल तर तुम्हाला त्याच्यात या वाक्याचा अर्थ समजून घ्यायला शिकावं लागेल. त्याच्यात हे नवीन करारामध्ये सर्वत्र आहे, विशेषतः पत्रांमध्ये, त्याच्यात, त्याच्यामध्ये, ख्रिस्तामध्ये, त्याच्यात. ख्रिस्तात मी कोण आहे? ख्रिस्तात मी कोण आहे यापेक्षा पूर्ण वेगळं आहे की मी जॉयसमध्ये कोण आहे.
बघा, ख्रिस्तात मी देवाचं नीतिमत्व आहे. दुसरे करिंथ अध्याय पाच वचन एकवीस, ज्याच्या ठाई पाप नव्हते त्याला आमच्यासाठी देवाने पाप केले. तो पाप बनला. त्याने फक्त आपलं पाप माफ केलं नाही, आपलं पाप घेतलं नाही, तो प्रत्यक्षात पाप बनला. त्याने वधस्तंभावर नेऊन ते मारून टाकलं. आपल्यावरचं त्या पापाचं सामर्थ्य त्याने तिथे संपवलं. आणि जिथे पाप नाही तिथे दोषी भावना नाही. आणि देवाने ज्या गोष्टी आधीच माफ केल्या आहेत त्याबद्दल दोषी मानून स्वतःचं जीवन वाया घालवू नका, कारण तुम्ही त्या गोष्टींवर पश्चाताप केलाय. आणि जितकी पूर्व पश्चिमेपासून दूर आहे तितकं त्याने ते पाप तुमच्यापासून दूर ठेवून दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. देवाला त्या गोष्टींबद्दल सांगणं थांबवा ज्या तो आधीच विसरलाय आणि तुम्हीही त्या विसरल्या पाहिजेत. तर मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढील गोष्टींकडे लक्ष लावा, लक्ष लावा. जॉयस, तुला माहीत नाही मी काय काय केलंय. बरं, जे काही तुम्ही केलंय ते इतरांनी केलेल्या गोष्टींपेक्षा वेगळं नाहीये. बघा, पापांचं छोटं मोठं अधिक मोठं असं वर्गीकरण नसतं. पाप हे फक्त पापच असतं. काही पापं अशी असतात ज्याचा तुमच्या आयुष्यावर जास्त विनाशकारी परिणाम होत असतो. लैंगिक पाप हे त्यापैकी एक आहे, कारण ते आपल्या स्वतःच्या शरीराविरुद्ध असतं. काही पापं अशी असतात ज्यामुळे आपल्या देशाच्या कायद्यानुसार आपल्याला शिक्षा होऊ शकते. आणि बघा, पाप पाप हे पापच आहे आणि आपण सगळ्यांनीच पाप केलंय. आपण सगळ्यांनी पाप केलंय आणि देवाच्या गौरवापासून दूर आलोय. आपण सगळेजण, प्रत्येक जण. तर बघा, तो म्हणतोय, आणि मी त्याच्या ठाई आढळावे आणि माझे नीतिमत्व माझे स्वतःचे नव्हे, म्हणजे नियमशास्त्राच्या योगे प्राप्त होणारे नीतिमत्व नव्हे, तर ते ख्रिस्तावरील विश्वासाने प्राप्त होणारे, म्हणजे देवापासून प्राप्त होणारे नीतिमत्व असे असावे. आता आपण आपण हे सोप्या शब्दात बघूया, म्हणजे आपल्याला समजायला मदत होईल. तो म्हणतो की मला नीतिमान व्हायचंय, पण मला ते नीतिमत्व नकोय जे मला वाटतं की माझ्या वागणुकीतून मी ते कमवू शकेन, तर ते ख्रिस्तावरील विश्वासाने प्राप्त होणारे, म्हणजे देवापासून देवापासून प्राप्त होणारे नीतिमत्व असे असावे. हे आजच्या सगळ्या शिकवणुकीचं सार सार आहे असं म्हणूया, किंवा विजयी जीवन जगण्याचं आणि आयुष्याचा आनंद घेण्याचं सुद्धा. तुम्ही हे समजून घ्यायला हवं की तुम्ही स्वतःच्या प्रयत्नांनी किंवा तुमच्या तुमच्या योग्य कृतींनीच देवाशी योग्य होऊ शकत नाही, तर ख्रिस्तावरील विश्वासाने ते होत असतं. आणि जे काही आपण चांगलं काम करतो ते देवाकडून काही मिळवण्यासाठी नाही, तर त्याने जे त्याने जे आपल्यासाठी आधीच केलंय त्याबद्दलच्या आणि त्याच्यावरच्या प्रीतीमुळे आपण करतो. आणि हे पूर्ण गोष्टीचं स्वरूपच बदलून टाकत असतं.
मला आशा आहे की तुम्ही आज इथे देवाकडून काहीतरी मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी देणगी दिली नाही, तर देवाने तुमच्यासाठी जे केलंय त्या प्रीतीमुळे आणि इतरांना मदत करण्याच्या इच्छेनेच तुम्ही ते दिलंय. बघा, काहीतरी मिळवण्यासाठी म्हणून देणगी देण्यावरचं शिक्षण आता खूप झालं. बायबल बायबल सांगतं की जर तुम्ही उदार असाल तर ते तुम्हाला परत मिळेलच, त्याची चिंता करू नका तुम्ही. पण देणगी देण्याचा हेतू हा इतरांना आशीर्वाद देणंच असायला हवा हो. फक्त देवावर आपली प्रीती आहे म्हणून आणि मी हे मी हे करते ते फक्त एका निस्वार्थी हेतूने. आपल्या देवाची निसर्गतः असलेली भावना आहे, तो उदार आहे आणि म्हणून आपणही उदार असायला हवं. कधीही कुणालाही तुम्हाला देणगी देण्यासाठी पटवून द्यायची गरज नाही. म्हणून आपल्यासाठी ही प्रार्थना आहे, देवा मला आत्मधार्मिक व्हायचं नाहीये, तर मला मी तुझ्यात कोण आहे हे समजून घ्यायचंय आणि मला समजून घ्यायचंय की मी तुझ्यासाठी योग्य आहे की नाही. मी जे करतोय ते मी करत नाही, तर येशूने जे केलंय त्यामुळे हे होतंय. तुम्हाला समजतंय का, जेव्हा तुम्ही येशूवर विश्वास ठेवता तुम्ही त्याचे एक भागीदार बनता आणि येशूने मिळवलेल्या सगळ्या. आता बघा, डेव आणि मी आमचं विल तयार केलंय आणि जे काही आमच्याकडे असेल ते आमच्या मुलांना मिळेल. आणि बघा, एक सांगू का, हे खूपच चांगलं आहे, कारण बघा मी आणि डेवने ते मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे आणि माझ्या मुलांना ते ते अगदी सहज वारशाने मिळणार आहे. मला माझ्या मुलांच्या सगळ्या गोष्टी आवडतही नाहीत, पण तरीही ते वारस आहेत माझे आणि त्यांना ते मिळणार आहे. एक सांगू का, बघा हे कसं असतं की म्हणजे तुम्ही तुम्ही तुमच्या मुलांवर प्रेम करता म्हणून ते करत असता, तसंच देवही आपल्यावर प्रेम करतो म्हणून त्याने आपल्याला दिलेलं आहे. आणि आणि खरं सांगते, तारण हा चांगला सौदा आहे आणि यापेक्षा चांगला सौदा तुम्हाला जगात कुठेही कुठेही मिळणार नाही. मग कोणालाही तारण का बरं नकोसं वाटतं सांगा मला, मला माहीत नाही. लोक आपले जीवन देवाला द्यायला तयार नसतात, कारण त्यांनी काय करावं हे त्यांना कुणी सांगितलेलं त्यांना आवडत नाही. पण बघा, देव जे काही सांगतो ते शेवटी तुमच्या आमच्या भल्याचंच असतं. माझ्यासाठी नास्तिकता म्हणजे मला माहीत नाही, पण मला वाटतं नास्तिक असण्यासाठी ख्रिस्ती असण्यापेक्षा जास्त विश्वास लागतो. म्हणजे एखाद्या बाळाचा जन्म पहा तुम्ही, निसर्ग कसा कार्य करतो ते बघा तुम्ही, हे संपूर्ण संपूर्ण जग कसं टिकून आहे टिकून आहे ते बघा तुम्ही. आणि पृथ्वी जर अचूक पद्धतीने फिरली नाही तर किती गडबड होईल. मग कुठलाही माणूस देवावर विश्वास ठेवणार नाही.
यात आश्चर्य नाहीये की आज आज लोक गोंधळलेले आहेत. समजा मला वाटलं असतं की मी माकडापासून विकसित आहे तर मी सुद्धा गोंधळात पडलेच असते अहो. कारण समजा जर आपण सगळेच माकडांपासून विकसित झाले असू तर जे विकसित झाले नाही त्यांचं काय झालं? आणि जर माकडं माणसात परिवर्तित झाली असतील तर मग माकडं अस्तित्वात नसले पाहिजेत, पण ती अजूनही आहेत. मला असं म्हणायचंय, मी असं पाहते याकडे, आपण स्वार्थी असू नये, कारण स्वार्थी असणं हे गंभीर पाप मानलं जातं. कारण कारण जेव्हा आपण स्वार्थी होतो तेव्हा ते इतरांवर टीका करण्यास कारणीभूत ठरतं. आणि मला कळलं नव्हतं की मी स्वार्थी आहे. तुम्ही महिन्याभरापूर्वी मला विचारलं असतं, जॉयस तू स्वार्थी आहेस का? मी म्हटलं असतं की नाही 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 नाहीच. पण दोन आठवड्यांपूर्वी, कदाचित तीनही, आणि म्हणजे मी प्रार्थना करत प्रार्थना करत होते आणि देवाने मला समजावलं की माझ्या आयुष्यात मी काही ठिकाणी स्वार्थी स्वार्थी होतेच. आणि कदाचित कदाचित तुम्ही सुद्धा काही ठिकाणी काही ठिकाणी स्वार्थी असूच शकाल. बघा, मी कोणावरही आरोप करत नाही, पण माझ्या माझ्या अनुभवाने सांगते की जर तुम्हाला चप्पल नीट बसत नाहीये तर ती घालू नका. आणि जसं मी काल सांगितलं की देव जेव्हा माझ्यातल्या काही चुका दाखवतो तेव्हा ते मला त्रास नाही देत अजिबात, कारण मला माहीत नसलेल्या गोष्टींचं मी काहीच करणार नाही. आणि म्हणूनच आपण खरं तर प्रार्थना करायला हवी की देव आपल्याला आपला साक्षात्कार करायला मदत करेल. बघा, पेत्र जो स्वतःला गरजेपेक्षा अधिक जास्त हुशार समजत होता, तेव्हा तेव्हा येशू म्हणाला की मी खचित सांगतो की तुमच्यापैकी एक जण मला धरून देईल. तेव्हा तो म्हणाला की नाही, मी नाही, मी असं कधीच करणार नाही, कधीच नाही. आणि बघा, आपण आपण जेव्हा इतरांना काही पापं करताना पाहतो तेव्हा आपण लगेच म्हणतो की मी मी तर बाबा असं कधीच वागणार नाही. पण बघा, जेव्हा तुम्ही असा विचार करता ना तेव्हा सावध राहा बरं का, कारण कारण तुम्हाला त्यांच्यावरची खरी परिस्थिती माहीत नसते आणि तुम्हाला हेही माहीत नसतं की तुम्ही जर त्यांच्या परिस्थितीत असाल तर तुम्ही खरंच काय कराल. नाही नाही, मला माहिती आहे, मी असं कधीच करणार नाही. तुम्ही सावध राहा बरं. आणि जरी तुम्ही असं काही केलं नाही तरी दुसरं काहीतरी कराल. पण इतर लोकांचं मूल्यमापन करणं हे खरंच चांगलं नसतं. जेव्हा तुम्ही इतरांचं मूल्यमापन करता तेव्हा तुम्ही स्वतःला देवासमान ठेवता, कारण देवच एकटा असा आहे ज्याला न्याय देण्याचा अधिकार आहे. देव न्यायाने न्याय देऊ शकतो, कारण त्याला केवळ त्या व्यक्तीनं काय केलं हेच नाही तर का केलं हेही माहीत असतं.
दुखावली गेलेली व्यक्तीच इतरांना दुखावते. आणि जगात असे खूप लोक आहेत जे अशा मूर्खपणाच्या गोष्टी करतायत, पण आपल्याला हे कधीच कळत नाही की त्या मूर्खपणामागे नक्की कारण काय होतं. कारण बघा, माझ्यावरही माझ्या वडिलांनी अत्याचार केला होता आणि माझ्या आईने मला सोडून दिलं होतं, इतर नातेवाईकांनी मला खूप छळलं आणि त्यामुळे मी मला भेटल्या त्या पहिल्या मुलाशी लग्न केलं जो खरं तर माझी फसवणूक करत होता, मला ठगत होता. पण बघा, खरं तर माझ्या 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 व्यक्तिमत्वातच इतक्या समस्या होत्या आणि मला माहीतच नव्हतं की माझ्याच व्यक्तिमत्वात समस्या आहेत. मला नेहमीच वाटायचं की जर बाकीचे लोक बदलले ना तर मी आनंदी होईन. तुम्हाला तुम्हाला असं कधी वाटलंय का सांगा, जर तू बदललास तर मी आनंदी होईन? पण हे ऐकायला कठीण जाईल मला माहिती आहे, तरीही विचार करा यावर. बघा, बदलण्याची गरज तुम्हाला आहे. पटलं नाही ना? काय काय बोलते ही बाई असं वाटतंय ना तुम्हाला? नाही, पण जरा विचार करा, बदलायची बदलायची गरज जर तुम्हालाच असेल तर एके दिवशी मी डेव बदलावा म्हणून प्रार्थना करत होते. देवा, तू डेवला बदललंच पाहिजेस, मला सहन होत नाहीये, देवा तू डेवला बदल. आणि आणि प्रभूने जणू माझ्या खांद्यावर टॅप केलं, पण मी इतकी व्यस्त होते, प्रार्थना करत होते, मी लक्षच दिलं नाही त्याकडे. कधी देवाने तुमच्याही प्रार्थनेत व्यत्यय आणायचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही ऐकलंच नाही? देव मला म्हणाला, पण समस्या डेवमध्ये नाहीच आहे. मी म्हटलं, अरे मग मीच उरले फक्त. जर त्याच्यात समस्या नाही तर मग माझ्यात आहे. म्हणजे मी इतकी स्वतःमध्ये गुंतले गुंतले होते की माझ्यातच समस्या असू शकते हे मला पटतच नव्हतं. पण खरं तर माझं वागणं इतकं वाईट होतं, माझी प्रवृत्ती नियंत्रक होती आणि लोकांना आपल्या आपल्या मर्जीप्रमाणे वागवणारी अशी. पण मी अशी अशी का होते? कारण लहानपणी माझं लैंगिक शोषण झालं, त्याचा परिणाम माझ्या स्वभावावर झाला. बघा, लोकांना हे समजत नव्हतं म्हणून त्यांनी माझ्यावर टीका केली, त्यांनी मला दोष दिला. पण बघा, देवाने माझ्यावर कृपा केली कारण त्याला माझी परिस्थिती समजत होती. आपल्याकडे असा एक प्रधान याजक आहे जो आपल्याला समजतो, हिब्रू चार म्हणतं, कारण त्यालाही आपल्यासारखेच प्रत्येक प्रकारे प्रलोभन आले, पण तरीही त्याने कधीच पाप केले नाही. आता बघा, मला आनंद आहे की देव मला समजून घेतो, कारण मी थोडीशी विचित्र विचित्र आहेस. किती जण असे थोडे विचित्र आहात? आणि बघा, बाकीचे लोक विचारतात की तू तू असं का केलंस बरं, तू असं का वागतोयस बरं, आणि तुम्ही तुम्ही उत्तर देता, काय केलं मी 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 माझ्यासारखीच तर वागतेय. आणि बघा, देवही आपल्याला हे हे शिकवू इच्छितो की आपण आपण एकमेकांशी तसंच वागायला शिकावं जसं देव आपल्याशी वागतोय. आपण लोकांवर ते आहेत तसंच प्रेम करायला हवं, आपल्याला ते जसे असावे तसं वाटतं तसं नाही. लोक जसे आहेत तसंच त्यांच्यावर प्रेम करा, तोच मार्ग त्यांना बदलण्याला आणि तुम्हाला हवं तसं होण्याला मदत करेल.
मला परत हे सांगावं लागेल का? लोक जसे आहेत तसं त्यांच्यावर प्रेम करा, त्यामुळेच ते तुम्हाला हवे तसे बनतील जसं तुम्ही त्यांना पाहू इच्छिताय. देव माझ्या बदलण्याची वाट पाहत नव्हता, तो मी जशी आहे तसं माझ्यावर प्रेम करत होता. त्याला माझं माझं वागणं आवडत नव्हतं, पण तरीही तो माझ्यावर प्रेम करत होता. आणि देव आपल्या बाबतीत हेच करत असतो. त्याला आपली प्रत्येक कृती आवडत नाही, पण तरीही तो एक क्षणभरही आपल्यावर प्रेम करणं थांबवत नाही. देवाला आपण प्रिय असतो. आज खूप लोकांनी हे ऐकण्याची गरज आहे. तुम्हीच प्रेम आहात आणि तुम्ही देवाच्या प्रतिमेनं निर्माण झाले आहात. त्याने तुमच्या आयुष्यासाठी एक अद्भुत आणि सुंदर अशी योजना आखली आहे आणि तुमच्यासाठी अजूनही उशीर झालेला नाही. तेव्हा सैतानाला हे खोटं बोलू देऊ नका की अरे उशीर झाला, आता काही होऊ शकत नाही. पहिल्यांदा जेव्हा देवाने मला हे दाखवून दिलं की मी स्वतःला जास्त योग्य समजते, तेव्हा मी खूप खजील झाले. मी मी प्रामाणिकपणे सांगते, कारण मला वाटतं प्रामाणिकपणा लोकांना त्यांच्या समस्या स्वीकारायला मदत मदत करतो. आणि बघा, आणखीन एक होतं की सेवा कार्यातले लोक देवासाठी आलेल्या देणग्यांचा गैरवापर करतात. ते पैसे ते स्वतःसाठी वापरतात. आणि मी कितीतरी वेळ असं असं म्हणाले आहे, म्हणजे मला हे समजत नाही की लोक असं वागूच कसं शकतात. पण बघा, जेव्हा एखाद्या एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात एखादी कमतरता असते, एखादी उणीव असते, तेव्हा आपण हे कधीच समजू शकणार नाही की त्यांनी त्याविरुद्ध किती संघर्ष केला असेल. काय पटतंय का? का इतकं कठोर वास्तव ऐकवतच नाही अजिबात? हं? आपण लोकांचा न्याय त्यांच्या कृतीवरून करतो, पण देव त्यांचं हृदय पाहतो. मी असं म्हणत नाही की ते त्यांच्या पापांसाठी जबाबदार नाहीत, पण मी असं म्हणते की त्यांचा न्याय करणं हे आपलं काम नसतं. तुम्ही थोड्याच वेळात पाहाल की देवाला आपण काय काय करावं असं वाटतंय. आपण आपला तो अहंकार असतो ना छोटासा, म्हणजे एक सांगू का, म्हणजे मुळात स्पष्टीकरण देणं कठीण आहे, पण तरीही तुम्ही असं म्हणता नाही का की त्याने त्याने ते बघून नाक मुरडलं? असं खरंच आपल्याकडून होतं. म्हणजे मी मी स्वतःही ते कधीतरी केलंय, पण ते असं असतं की जसं किती जण असं करतात सांगा, म्हणजे असं की जसं म्हणजे एक ते छोटंसं हं किंवा ती बदललेली रेषा, म्हणजे बापरे काय वागतायत हे, कसे वागतायत बरं, तुम्हाला दिसतंय ना कसे कपडे घातलेत तिने.
म्हणजे असं विचित्र अवतार कोण करतं अहो? पाच वेगवेगळ्या रंगात केस रंगवलेत तिने. असं असं कोण करतं असं चित्र विचित्र? आणि मग आपण त्या त्या लोकांना आपल्या आयुष्यातून बाहेर बाहेर काढून टाकतो, कारण ते आपल्यासारखे आपल्यासारखे नाहीत. मी एकदा एका कॉफी शॉपमध्ये एका इंग्लंडच्या मंत्र्यासोबत गेले होते आणि तो माझ्या माझ्यापेक्षा थोडा अधिक प्रगतिशील होता आणि मी अजूनही पुरुषांसारखीच वागत होते. आणि त्या त्या कॉफी शॉप त्या कॉफी शॉपमध्ये काम करणारी एक मुलगी, तिच्या शरीरावर सर्वत्र टॅटू होते, तिच्या नाकात, कानात, जिभेत सगळीकडे पिअर्सिंग्ज होत्या. मला कळत नाही की जिभेत कसं कोणी पिअर्सिंग्स टोचून घेतं. आता बघा, मला कळतंय की मी न्याय करतेय, पण जर तुम्हाला आवडत असेल तर करा. तर तसं तर तिचे केस असे वेगवेगळ्या रंगात वेगवेगळ्या दिशेने होते आणि मी विचार करत होते की म्हणजे माझं असं झालं होतं की अरे बापरे, म्हणजे म्हणजे मी बोलत नव्हते पण माझे एक्सप्रेशन्स असे होते की बापरे, म्हणजे. तर इंग्लंडमधल्या त्या व्यक्तीने माझ्याजवळ तो बसला बसला होता, त्याने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुझे केस खूप आवडले, ते कसे कलर करायचे जरा सांगशील का मला तू? आणि खरंच सांगते, त्याला खरंच तिचे विचित्र केस आवडले नव्हते, पण तिचा न्याय करण्यापेक्षा तिला ख्रिस्ताच्या जवळ आणण्याची त्याची अधिक इच्छा होती. आपण आपल्या चर्चमध्ये पुनरुत्थानासाठी प्रार्थना करतो, पण खरंच जर असे लोक आले तर आपल्याला ते घाबरवेल. कदाचित त्यांना त्यांना खूप घाम आलेला असेल किंवा कदाचित त्यांनी तुमच्यासारखे कपडे घातलेले नसतील, ते तुमच्यासारखे दिसणारे नसतील, ते तुमच्यासारखे वागणारे तर नसतीलच. एक सांगू का, येशूला गरज असलेल्या लोकांमध्ये सुंदर स्वच्छ लोक असतीलच असं नाही की ज्यांना सगळे शिष्टाचार माहिती आहेत. आणि जर आपल्याला खरोखर पुनरुत्थान हवं असेल तर आपल्याला आपल्या परुषी वृत्तीचा थोडा त्याग करावा लागेल, हे लक्षात घ्या.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.